Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज कॅश बॉम्बचा धमाका सुरू आहे. एकीकडे शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदेचे आमदार महेंद्र दळवींचा कॅशसह व्हिडिओ समोर आणला, तर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांचा लाच घेतानाचा व्हिडिओ समोर आणलाय. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. हिवाळी अधिवेशनात ठाकरे बंधूंच्या नेत्यांच्या कॅश बॉम्बवर जोरदार चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हिवाळी अधिवेशन तापणार असल्याची चिन्हे दिसून येत आहेत. ऐन हिवाळी अधिवेशनाच्या काळातच शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ बॉम्ब फोडलाय. पैशाच्या गड्ड्यांसह आमदार काय करत आहे असा सवाल त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलाय. तर या व्हिडिओतील आमदार नेमका कोण असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. या व्हिडिओमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी दिसून येत आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर तपोवनातील वृक्षतोडी संदर्भात आज रोजी नाशिक महापालिकेत आयुक्त मनीषा खत्री यांनी पर्यावरण प्रेमींचे प्रतिनिधी आणि मनपा अधिकारी यांची बैठक बोलावली होती. मात्र आजच्या या बैठकीत तपोवनातील वृक्षतोडीवर कोणताही तोडगा न निघाल्याने बैठक निष्फळ ठरली. या बैठकीनंतर महापालिका आयुक्त खत्री यांनी माध्यमांशी संवाद साधला. ऐन हिवाळी अधिवेशनात सत्ताधारी आमदारांचा पैशाच्या गड्ड्यांसह व्हिडिओ समोर आल्याने खळबळ माजली आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी ट्विटरवर एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यात पैशासह आमदार दिसत असल्याची त्यांनी आरोप केल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारलाय. या व्हिडिओत दिसणारे शिंदे गटाचे अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी असल्याचा दावा अंबादास दानवे यांनी केलाय. मात्र या व्हिडिओशी माझा संबंध नाही, अंबादास दानवे यांचा ब्लॅकमेलिंग करणे धंदा आहे असं सांगत महेंद्र दळवींनी त्यांच्यावरील आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न केला.
नागपूरमध्ये कालच विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. आजचा दुसरा दिवस उजाडताच शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ बॉम्ब फोडलाय. पैशाच्या गड्ड्यांसह आमदार काय करतायत असा सवाल त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलाय. त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर तीन व्हिडिओ पोस्ट केल्यात. या व्हिडिओत एक व्यक्ती पैशाचे बंडल हाताळताना दिसत आहे. कोट्यावधी रुपयांच्या पैशाचा हा व्हिडिओ दानवे यांनी पोस्ट केलाय. तर या व्हिडिओतील आमदार नेमका कोण असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. या व्हिडिओमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी दिसत असून यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिवसेना पक्षाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी सोमवारी नागपुरात विधानभवन परिसरात माध्यमांशी संवाद साधताना सत्ताधारी पक्षांच्या कार्यपद्धतीवर आणि अंतर्गत राजकारणावर थेट हल्लाबोल केलाय. सत्ताधारी पक्षात दोन विरोधी गट निर्माण होण्याची भीती विद्यमान मुख्यमंत्र्यांना वाटत असल्यामुळेच विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद रिक्त ठेवण्यात आलंय असा महत्त्वपूर्ण दावा त्यांनी केला. पुढील वर्षी नाशिक त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या सिंहस्थासाठी साधू महंतांच्या निवासाकरिता तपोवनातील तब्बल एक हजार आठशे झाडांची कत्तल केली जाणार आहे. मात्र ही झाडे तोडण्याच्या पर्यावरणवादी अनेक सामाजिक संघटना, अभिनेते सयाजी शिंदे यांच्यासह मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी कडाडून विरोध केला. तपोवनातील एकही झाड तोडू देणार नाही असा इशारा या नेत्यांकडून देण्यात आलाय. आज अभिनेते सयाजी शिंदे यांनी मनसे प्रमुख राज ठाकरेंची भेट घेत तपोवनातील वृक्षतोडीबाबत चर्चा केली आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपूरमध्ये सुरुवात झाली आहे. अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधिमंडळ विरोधी पक्षनेत्यांच्या निवडीवरून सत्ताधारी विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झडताना दिसतायत. यावरून विरोधकांनी सरकारवर टीकास्त्र सोडलाय. गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांचं नाव विरोधी पक्षनेत्यांसाठी चर्चेत आहे. महाविकास आघाडीचे एकूण आमदार शेहेचाळीस आहेत. त्यात सर्वाधिक वीस आमदार उद्धव ठाकरे गटाचे आहेत, म्हणून ते विरोधी पक्षनेते पदाची मागणी करत आहेत.
विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपूर येथे सुरुवात झाली आहे. या अधिवेशनात पहिल्यांदाच विधानसभा आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद रिक्त आहे. सरकार जाणून बुजून विरोधी पक्षनेतेपद रिक्त ठेवत असल्याचा आरोप विरोधकांनी केला. तर विरोधी पक्षनेते निवडीचा अधिकार मुख्यमंत्री किंवा सरकारकडे नाही, तर तो अधिकार विधिमंडळाचे अध्यक्ष सभापतींचा आहे असं सत्ताधाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. सध्या संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आज संसदेत वंदे मातरमला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने चर्चा पार पडली. वंदे मातरमवरील चर्चा करण्याचे मुख्य कारण म्हणजे बंगालची निवडणूक येत आहे, ज्याची स्वातंत्र्याची लढाई लढली आणि देशासाठी कुर्बान्या दिल्या त्यांच्यावर नवीन आरोप लादण्याची संधी सरकारला हवी आहे, असं म्हणत काँग्रेसच्या वायनाडच्या खासदार प्रियंका गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणाचा समाचार घेतला. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.